पोह्यांची सुंदर अशी रेसिपी स्किप न करता तुम्ही पाहून घ्या नमस्कार आज आपण पोह्यांची एकदम परफेक्ट अशी रेसिपी केलेली आहे जेणेकरून तुमचे पोहे कधीच बिघडणार नाही आणि मोकळे सुळसुळीत सूर होतील तर आपण पाहून घ्या रेसिपी काय आहे ती संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहून घ्या आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात नमस्कार आज आपण कांदा पोहे बनवणार आहोत जो की भारतामध्ये फार लोकप्रिय असा नाश्ता आहे पोहे हा प्रत्येक समारंभामध्ये छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये पोहे हे आवर्जून केले जातात तर आपण पोह्याची संपूर्ण रेसिपी काय आहे ते पाहून घेऊयात या वाटीने बघा मी चार वाट्या घेतलेल्या आहेत हे पोहे पोहे करण्यापूर्वी आपल्या ह्या चाळणीने चाळून घ्यायचे जेणेकरून काय आहे ना ह्यातला जो बारीक जे पावडर असते भुगा झाले ते सगळे निघून जाते त्याच्यामुळे पोहे आपले मोकळे होण्यास मदत होते ते ह्या चाळणीने मी चाळून घेतलेले आहेत आणि स्वच्छही करून घेतलेले आहेत तर आपण ह्याना धुवून घेऊया आता पोहे धुवून घ्यायचे आहेत चाळणीमध्ये धुवायचे नाही कारण कसं केल्याने पोहे लवकर आपले वातट होतात आणि अशा पाण्यातनं धुवून काढल्यामुळे मऊ होतात असंच जास्त पाण्यात धुतल्याने पोहे आपले मोकळे राहतात मोकळे होतात आणि खूप वेळ मऊ राहतात त्याला हलकं हलकं हे करायचं हात फिरवायचा आहे अजिबात त्याला घासघूस करायची नाही एकदम हलका हात फिरवायचा आहे आणि हातातलं सगळं पाणी आपल्याला ओतून काढायचं आहे सेम प्रोसेस मी दोनदा करणार आहे ही आता उरलं जे पाणी असं झाकण ठेवून म्हणजे असं ओतून काढायचं जेणेकरून पोहे बाहेर येणार नाही फक्त पाणीच बाहेर येईल अशा प्रकारे सगळं पाणी आपल्याला नितळून काढायचं आहे आता हे सगळे एक साईडला गेलेले चमच्याने हे करायचं ना हात नाही लावायचा अजिबात आणि एकदम हलकं हलकं हे करून असं फक्त मिक्स करून नाही ठेवून द्यायचं आहे आपल्याला पाहू शकता मी आताच आपले असे मोकळे असे एकदम मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत त्यानं झाकण घालून ठेव्यात तोपर्यंत आपण कांदा वगैरे कापून घेऊयात हा ओला खोबरा आहे हा खिचून घेत आहे मी हा आपल्या सलडसाठी लागेल आणि पण टेस्ट पण छान लागते आहे हे पहा थोडंसं तेल टाकून घेत आहे मी अगोदर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला खोबरा आहे फक्त परतून घ्यायचा आहे तर परतायचं आहे आपल्याला त्याला त्याला काढून हो घेऊया आपण तर दुसऱ्यांदा तेल टाकत आहे मी आता यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला आता आपल्याला शेंगदाण्याचा कलर बदलेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत तर शेंगदाण्यांना आपण बाहेर काढूयात शेंगदाणे काढून घालायचे तर त्याच्यामुळेच आपण मोहरी टाकणार आहोत मोहरी तर दडली की जिरे घालणार आहोत सोबत कढीपत्ता ओल्या खाप खोबऱ्याचे ताप आहे ते घालत आहेत परतून घ्या तीन मिरची आहे त्याचे दोन दोन तुकडे केलेले आहेत बारीक केलेला कांदा टाकत आहे कांद्याला हलका बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला एक छोटा चमचा हिंग घालत आहे हिंग अवश्य हिंगा घाला हिंगाने खूप छान पोहे आणि छोटा चमचा हळद एक चमचा साखर घालता आहे बघा याने आपले पोहे एकदम मऊ राहणार अजिबात कडक नाही होणार सगळं परतून घेऊया टाकायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे या ठिकाणी बघा तुम्हाला लिंबाचा वापर असेल तर तुम्ही या ठिकाणी फर्स्ट झाल्यानंतर लिंबू फिळू शकता आता आपण झाकण घालून ठेवलेले पोहे पुन्हा एकदा असे फक्त हलक्या हाताने हालून घ्यायचे आहे ज्यांना मोकळे करून घ्यायचे आहेत मोकळेच आहेत बघा पण तरी आपण त्यांना असं हालून घेणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि आता पोहे घालून घेऊयात आता हलक्या हाताने अगोदर खालतून पोहे असे वरती आणायचे आहेत असे हलके हलके खालतून उलताना घालायचं आहे आणि हलकं हल हे करायचं एकदम गचगस गचगच नाही हे करायचं हलक्या हलक्या हाताने ते व्यवस्थित मिक्स होतात मग पोह्यामध्ये पोह्यांचा रंग बदलेपर्यंत म्हणजे जे काही पांढरे पोहे आहेत त्यांना सगळ्यांना पिवळा रंग येईपर्यंत आपल्याला हलक्या हाताने असं परतून घ्यायचं आहे आणि पाहू शकतो मी कसे मोकळे मोकळे आपले पोहे झालेले आहेत बघा किती छान असे पाहू शकतो मी सगळ्या पोह्यांचा कलर बदललेला आहे आता आपण हे जे शेंगदाणे सुरुवातीला टाकलो ते परतून ते टाकणार आहोत आणि त्यांना मिक्स करून घेऊयात फक्त दोन मिनिटाचे आपल्याला वाफ द्यायचे आहे जास्त नाही हे पाच झाकण काढलेलं आहे मी बघा किती छान आणि मोकळे सुरसूत आपले पोहे तयार झालेले आहेत ताटामध्ये ताटा बघा मी काढून घेत आहे मस्त गरम अशा वाफा निघत येत आहे आपल्या पोह्यांचे आता याच्यावर आपण थोडीशी शेव भुरघुरूयात दुसरा छान सात पोहे आणि पाहुण्यांना पण खूप आवडतील आपण सुरुवातीला ओला नारळ बघा भाजून घेतला तर तो टाकायचा आहे आपलं पोह्यांचं ताट रेडी आहे अशा प्रकारे पाहुण्यांना द्या पाहुणे पण खुश होतील आणि घरातल्यांनाही द्या घरातलेही खुश होतील पोह्यांमध्ये साखर घातल्यामुळे पोहे अगदी चोवीस तास म्हणलं तरी मऊ राहतात तुम्हाला पोह्यांची रेसिपी कशी वाटली आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या चला तर, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत खात राहा स्वस्त राहा आणि मस्त राहा थँक्यू धन्यवाद